सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत कोणाला शिवाय देत आहे तुम्ही काय चाललंय आणि नेमकं नीट समजून नाही विषय घ्या तुम्ही का मराठा समाजाने तुमचा आदर केला तुमचा मान सन्मान केला हो कशाला पुराच्या वाटत जायचं म्हणून सगळी मराठीचे आमदार बिचारी गप सगळे मंत्री माजी मंत्री गप असतात तुमच्या शिव्या खात्यात आय माय काढता मला तर म्हणता संडासला बसला मुताला गेला ही भाषा आहे का तुमची अरे माझ्या आता इंजेक्शन झालं होतं म्हणून मी तुम्हाला चार पाच दिवस लेट आलो भेटायला आम्हाला संडास मध्ये बसला काय भाषा काय पद्धत आहे का तुमचा झाला का हे छत्रपती शिवरायाने आपल्याला शिकवलंय का या प्रश्नाचं उत्तर द्या आता तुम्ही बघा सुद्धा म्हणली माझ्यासभेमध्ये त्या राजेंद्र राऊत आमदाराला असन असल त्यांच्या ताईला इचारा आरक्षणाची काय गरज आहे अरे आरक्षणाची गरज माझ्या बायकोला पण माहित आहे परत म्हणले त्याच्या आई बापाला माझ्या आई बापाला पण माहित आहे माझ्या माझ्या बायकोला पण आहे आता आई काय केले तुम्हाला काय काय का का मी तरी आता बार्शी तालुक्यातले मराठ्याची पोरं जर तुम्हाला प्रश्न विचारत असतात आणि तुमच्या जर नाकाला झुमला असेल मायाबद्दल आणि माझ्या कुटुंबापर्यंत जर तुम्ही जाता असाल आणि तुम्ही म्हणता त्या माझं गावच्या सभेमध्ये हे त्या राजा राऊत राजेंद्ररावताच्या दारात जागाय का सभा घ्यायचा दादा मी पण छत्रपतीचा मावळा आहे माझ्या पण घराण्यानं या हिंदु स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यासाठी गादीसाठी रक्त सांगलेलं माझं इतिहास बघा मी पण या तालुक्यामध्ये मराठा समाजासाठी सा रक्त सांगले जेलमध्ये गेलो ते पण बघा आणि तुम्हाला एवढी खुमखुमी जर असाल तर राजा दारात सभा घ्यायची तुम्ही जर मराठा समाजासाठी प्रामाणिक उद्देशानं कुणाला मॅनेज न होता किंवा एकाला टार्गेट करून एकाला म्हणजे ती फडणवीसांच मी म्हणत नाही महायुती सरकारचं म्हणतो शिंदे साहेब मुख्यमंत्री आहेत मराठ्याचे आहेत फडणवीस साहेब ब्राह्मणाचे त्याला असू द्या अजितदा पण मराठ्याचे महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल हे जर पाप असेल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या गरजुवंत पोरांसाठी लढत ह्या प्रश्नाची जर उत्तर या महागाव विकास आघाडीला त्यांच्याकडनं लिहून घ्या मला सांगा राजे राह मी लिहून आणतो हे दे देवेंद्र फडणवीस आणखी कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघ आजी कशी लिहून देत नाही ती माझी जबाबदारी हो आणि जर त्यांनी नाही लिहून दिलं सगळे पत्रकार मराठा समाज मानतो तुम्ही राजकीय संन्यास राजा मोरवचा आज आहे आपला राजकारणाचा संबंध आहे यांनी जर नाही लिहून घेतलं तर या तिघांकडनं पण तुम्ही ह्या तिघांकडनं लिहून आणायची जबाबदारी तुमची ह्या तिघांकडनं आणायची जबाबदारी माझी आणि जर ह्या तिघांनी नाही लिहून ना दिलं तर राऊ घरानं राजकारणापासून अनेक फक्त छत्रपती शिवराय प्रतिष्ठान काढू आणि या मराठा समाजाची प्रमाणिकपणानं भले दहा वीस एकर जमीन राहिली तरी चालेल अख्खी इस्टेट गेली तर आम्ही मराठा मराठा समाजाची या ठिकाणी सेवा करू त्यांचं पाय घेऊन पाणी घेऊ आणि सगळ्या तुम्ही भूमिका घ्या तुम्हाला मी भोसले चौकात फुलं हातरतो माझ्या घरी चहा पाण्याला पेड्याचा घास भरवतो जरंगे दादा हे फक्त लिहून आला त्यांच्याकडनं आणि मला सांगा राजी भाऊ मी हे काम केलंय वाघ आहे मराठ्याचा वाघाने शब्द तुम्ही पाळा तुमच्या कागद घेतो साहेब फडणवीस साहेब जातो त्यांना सह्या मागतो जर नाही सह्या दिल्या तर बारशी नाशिक पत्रकार परिषद घेतो आणि राजेंद्र राऊत राऊत खाऱ्यांचा राजकीय संन्यास जाहीर करतो दादा हा माझा शब्द राहील पण जर ह्या मराठ्याच्या छायाला छत्रपतीच्या मावळ्याला डावचाचा प्रयत्न केला तर हे मराठ्यांसाठी आणि हिंदी स्वराज्यासाठी रक्त सांगणार आणि खंडोजी होईल अख्खा महाराष्ट्र इतिहासामध्ये नोंद करणे राजा राऊतांची माझं डोकं ते होऊ नका तुम्ही एवढेच हातुटी विनंती करतो आणि तमाम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला नम्रपणे छत्रपतींच्या छंदी नतमस्तक होऊन माझा मी सांगतो मी जर ज्या दिवशी मराठ्यांबरोबर गद्दारी कराल त्या दिवशी पाटे चौकामध्ये फशी घेईल अशा पद्धतीने जाहीर आम्ही वचन आणि जरंगे दादा पुन्हा एकदा सांगतो फक्त प्रमाणिक मराठा म्हणून माया दारा द्यायचं आणखीन पण पेडा भरवी खंडोजी खोपड्याचा जर रोल केला तर मोठी शिक्षा सुद्धा व्हावा लागेल की राजा भाऊ राऊच चॅलेंज आहे कोण मराठाचा माणूस बोलत नव्हता पण आज ही पट्ट्या राजा राऊत चांगली त्या तुकडे वाचल्या पण तुम्ही तुकडे करायला वाचान त्याचं भान मला पण राहणार नाही आणि सभा उधळलं विधळलं माझं काम नाही इमानदारी नाही आहेत पांडेचावपात पन्नास लाख रुपये खर्च होऊन तुमची जर गेला तर सभा जाहीर घेण्याची जबाबदारी ह्या राजाला उदाची असेल आणि प्रत्येक घरात घरातला बाया माणसं असेल अख्का मराठा समाज भगवंताच्या ग्राउंड ग्रॉंड कप पांडेचा उभा करण्याची जबाबदारी राजावरोधाची असेल सवेची तारीख सांगा त्या सभेमध्ये खडा सुद्धा पडणार नाही हे ह्या पट्टेच्या छत्रपतीच्या छाव्याची मावळ्याची जबाबदारी असं संरक्षण करायची ह्याच्यातनं ही उत्तर दादा आणि पुढं तुम्ही उत्तर द्याच मग माँग माझी दहावीस हजाराची सवत तुम्ही हाय तर मी आहे जमली जा माझ सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका